नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील हाशमी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Wisdom English School and Junior कॉलेजचे विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नयन देशमुख लोमटे यांची तर अध्यक्षस्थानी प्राचार्य शेख आयशा किरमाणे यांची उपस्थिती होती. तसेच ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अशोक कोपले यांची उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद अयूब मोमीन, उपाध्यक्ष शेख रशीदुद्दीन, सचिव हाशमी सय्यद फशीउद्दीन, पत्रकार ताहेर चौस यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य शेख आयशा किरमाणे यांनी केले.
बच्चों को अखलाकी तरबियत ज़्यादा ज़रूरी है मटेरियल चीज़ें प्रोवाइड करने से ज़्यादा. जो मांग रहे, ड्रेस दे दिए, कॉपी होना दे दिए, पेंसिल होना दे दिए, हर रिक्वायरमेंट अगर उनकी पूरी होगी तो उन्हें क्या है, घर में पैसा किस तरह से आ रहा है, क्या परेशानियां हल होने के बाद घर में पैसा आ रहा है और उनकी ज़रूरतें किस तरह पूरी हो रही हैं, अगर उनके सामने ये बात ना रखी जाए, उनसे डिस्कस ना की जाए, तो उन्हें कोई गर्ज नहीं है कि उनकी ज़रूरतें किस तरह पूरी हो रही हैं ये सोचने और महसूस करने की. तो एज अ पेरेंट हमारी जिम्मेदारी है कि उनकी रिक्वायरमेंट्स जो भी जायज़ है सिर्फ वही करना है पूरी. उन्हें भी तो पता चले कि असल ज़िंदगी क्या होती है. अगर एज अ पेरेंट हम ये सोचें कि हमारे टाइम नहीं था इसलिए हम बच्चों को दे रहे हैं, हमारे टाइम स्कूल में ये नहीं होता था हम इसलिए दे रहे, वक्त बदलने के साथ समाज की ज़रूरतें भी बदलती हैं और उस हिसाब से हमें अपना बच्चा बनाना है. और फिर अभी तो इस तरह से जहन में है पेरेंट्स की दीन के साथ दुनिया भी होना, तो जब अपने एक्सपेक्टेशन ज़्यादा है तो फिर अपनी मेहनतें भी ज़्यादा होनी होंगी. ये सीधी मुसम्मम बात है. अगर आपको लग रहा है कि हमारा बच्चा कॉम्पिटिशन्स में पीछे है, किसी का आगे है, या किसी का पीछे है हमारा आगे है, तो इसके पीछे भी बहुत सारी चीज़ें हैं.
शाळेमध्ये शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धांचेही आयोजन करण्यात येते. या स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचे बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोमीन अय्यूब यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या, तसेच शाळेविषयी माहितीही दिली.
खरोखरच आम्ही मुलांचं दर ह्याच्याप्रमाणे मार्गदर्शन, मुलांच्या विविध ॲक्टिव्हिटीज, मुलांच्या विविध परीक्षा, मुलांच्या विविध स्पर्धा, मुलांचं शारीरिक विकास, त्यांचं मानसिक विकास, त्यांचं बौद्धिक विकास कसा होईल यावर आम्ही वर्षभर विचार करून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आमचे प्राचार्य, आमचे शिक्षक आणि आमचे बॉडी मेंबर्स हे सर्व लक्ष देऊन लक्षपूर्वक असं तयार करून घेतात आणि 100% मुलं प्रगत झाले पाहिजे याकडे आमचं लक्ष असतं. सर्व आमचे शिक्षक हे सर्व वेल एज्युकेटेड आहेत. सर्व शिक्षकांचं एवढं प्रयत्न आहे की प्रत्येक मुलाला लिहिता वाचता आलं पाहिजे. लिहिता वाचताच नाही तर ते प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांना विशेष भाग घेतला पाहिजे, त्याची ॲक्टिव्हिटीज ही चांगली असली पाहिजे, 100% तो परीक्षेमध्ये गुण घेतले पाहिजे, 100% त्याला प्रगत असं झालं पाहिजे, याकडे आमचं नेहमी सतत वर्षभर प्रयत्न असतो.
या wisdom इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष दिले जाते. त्याचबरोबर विविध स्पर्धा परीक्षाही घेतल्या जातात. त्यांचेही गुणगौरव यावेळी करण्यात आला. तसेच ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अशोक कोपले यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्या.
प्रत्येक उद्देश सफल करत असताना एक उद्देश पूर्ण असा असतो की तो नीतिमत्तेचा असतो आणि सर्वात महत्त्वाचा तो उद्देश सफल करण्यासाठीचा संघर्ष असतो. ह्या सर्व गोष्टीच्या घडामोडीमधील हासमी सर, आयुब सर हे आम्ही एक 25-30 वर्षापासून एकत्र काम करत आहोत आणि शिक्षणाचं काय स्वरूप आहे, काय भिस्त आहे, काय परिस्थिती आहे, आमच्या शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यापेक्षा पालकांना जास्त त्याच्यामध्ये गांगाजून गेलेली परिस्थिती आहे. त्या परिस्थितीचा आवाका, त्या परिस्थितीची जाण ठेवून हासमी बहुउद्देशीय संस्थेनं हे wisdom स्कूल जी सार्थक केलं आहे, त्याच्या 2-3 वेळेस मी भेटी दिल्या, तिथली शिस्त बघितली, तिथलचं नियोजन बघितलं, त्याच्यानंतर आत्ता मी मंथली रिपोर्ट बघितला, त्याच्यातमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज केल्यात, सर्व काही सुव्यवस्थित आहे.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी इथे मार्गदर्शन दिले जाते. त्याचबरोबर उत्तम शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत आहे. तसेच वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धेचे बक्षीस वितरण घेण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या डॉक्टर नयन देशमुख लोमटे यांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक करत शाळेच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
ये सब चीज़ें जो है, उनका सोशल स्किल्स कैसा है, और ये सब चीज़ें बच्चों के 3 to 8 years में डेवलप होते हैं. ये प्री स्कूल का जो एज होता है, हम क्या बोलते हैं कभी कभी, बड़ा हो जाएगा तो बच्चा सीख जाएगा, ऐसे नहीं होता.
3 to 8 years जो एज ग्रुप रहता है, वो बहुत क्रूशियल पीरियड होता है बच्चों के बिहेवियरल डेवलपमेंट के लिए, उसके सोशल स्किल्स डेवलपमेंट के लिए. तो wisdom स्कूल्स जो है, वो सिर्फ ग्रेड के ऊपर काम ना करके ये सब बच्चों को ओवरऑल डेवलपमेंट दे रही है. आज मैं पिछले 4 साल से सक्सेसफुली स्कूल का एक पार्ट हूँ, ऐसे बोलूँगी, मैं स्कूल का पार्ट हूँ, आप फैमिली है मेरी. तो इस 4 साल का मेरा ऑब्जर्वेशन है, इतना अच्छे से जो स्टूडेंट्स का कॉपरेशन है वो भी अच्छा है, आपका पेरेंट्स का कॉपरेशन भी अच्छा है. तो आप दोनों को मिलके एक सक्सेसफुली 4 इयर्स स्कूल ने कंप्लीट किए हैं. इसके लिए मैं पहले कॉन्ग्रेचुलेट करना चाहूँगी स्कूल को.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन हाशमी हाना फिरदोस व शेख फरीदा मेहबूब यांनी तर आभार प्राचार्य शेख आयशा किरमाणी यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.